दे.
तर मित्रांनो, पाऊस असल्यामुळे आपल्याला मोबाईल काढताना आला तर आपला विकास भाऊ वन्स अगेन. तर आता आपण चिंबोऱ्या बघा, गोड्या पाण्याच्या पकडल्यात खूप, दोन पिशव्यामध्ये खचानखच भरल्या. तरी आता पाऊस असल्यामुळे आपला शूट मारायला जमला नाही. तर आता बघूया आपल्याला काय भेटते पुढे अजून. आहे लवकर लवकर कमान. बघा मित्रांनो, अशाच रायडरनी वन्स अगेन चिंबोरा बघ घाला काढा होत.
चिकन.
तर मित्रांनो बघा वन्स अगेन बिग साईज.
ये रे रे
ये रे, अरे काय करा
ये रे
ये रे
ये
वा ही रे मोठी धर रे वा ही रे.
ये रे.
मित्र बघा, चार पाच बॅटर आहेत तरी चिंबोरा दिसत नाही त्यांना. तर मित्र चिंबोरा बघा आपल्याला काम पच्चीस, हे बघू शकता हे काम झालं पच्चीस. हे बघा इकडे पण आहे, दाखव रे. तर मित्रांनो काम पच्चीस, बिग साईज चिंबोरा काम पच्चीस. दोन कोणत्या पॉवरफुल भरल्या तरी अजून आपण फुल बॅकअप करणार आहोत.
अंदर मग जाऊन काय
तो बेटा कैसा है इसको निकलो.
अरे उचलता नाही हात.
चल
हे मुन्ना नाही मग टाका रे वायसा.
मग
भांग धरणी भांग धरलं ये.
ये लवकर
कमान कमान
हे आण.
ये इथे.
मित्र हे बघ, ह्यांची भांडण आहे, ह्याच्यात टाक त्याच्यात टाक, हे हगलं दोघं पण.
हे थांब.
उचलो उचलो.
घंटा.
एकदम तिकडे जा, पोचली तिकडे आणि तिकडे
आपण चला बघ.
आणि व्हिडिओग्राफर आपल्या सोबत.
ते तिथे तो मग.
लांब पण होतो. नाही लागला आपण तिथला आता कालच ना आपला घेत नाही ते
ना.
मित्रांनो, खडपावर चिंबोर निघाले, हे बघा.
नाही दिसत पळणे ती.
हे बघ, हे बघा मित्रांनो, हे बघा, कातलावर चिंबोर निघले, बिग साईज. ते असे
हा.
तू तू तर हे का आरामात जा. मित्र, हे बघा, थांब थांब. मित्र, बिग साईज चिंबोरा. अरे काय बरं आहे इथं चिंबोरा बघा,
तर बघा मित्रांनो,
खतरनाक साईज. काम पच्चीस, काम पच्चीस, बिग साईज, बिग साईज चिंबोरा.
ये ना वाट आते ही गाडी वाट
हा हा काय ए अरे ए
मागायला चालू तुम्ही कोला हन्नाशा
हे तुमचं वर त्या
काय
याला ना का रे रहत वर.
ये
हा मित्र, हे बघा, कातलावर निघालेत आम्हाला. या काम पच्चीस. इथं इथं ना कोण आणा वागणार
ये काम पच्चीस करून टाकलं.
वाघमार थोडं जाऊ दे, वाघमार थोडं जाऊ दे, पाणी कमावतो.
धरे लई कोला ये तू
वाय इले बसा
झाला तू नाही
भांगाय ना मुता
आता धर का रे या आता तू धरला ज
हे घाल पोलायला माझं
भांगाय ना आलं
भंगाय ना गाण भंगाय ना
जाम हौस हा चिंबोऱ्यानी.
yang घरी बाती
हे
ए भस किसा माना जावला नाही तू ना.
ये मग
आपले व्हिडिओ
धर.
या अंता गाणे मा
हा आमचा कोला आहे बाळग्या.
<laughs>
कोला टाकला याचा.
दमलाय
ओलाला लेणी आहे.
रे गाडी
चला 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 खतम,
म्हणा.
चला मित्रांनो, ही नदी आपण स्टॉप केलेली आहे.
नदी संपलेली आहे, चला.
तर रे.
इले रे बाबू.
आणि हे यांना आता खालू होता ते काढू नको.
कोण बोला
बोला खालू होता.
जवळ तो नुसता खाजवत राहिला का?
<laughs>
नाही यार, ये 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 आई ये दिसा काय दिसू
हा दिसायला.
कोणता मरत माझी टोपी पण असेल.
दिसा हा दिसू रे.
होय ले.
तर मित्रांनो ओरिजिनल टोपी विकास वाघमारे हे बघा या काम पच्चीस मित्र जाम भेटले चिंबोऱ्या. तर आता आपण ही नदी झाली आपली सर्व पकडून खूप भेटल्या. तर आता आपण परत दुसऱ्या नदीला जाणार आहोत. तिला आता डायरेक्ट खाली उतरणार, घरी जाणार. तर बघूया अजून आपल्या नशिबात किती चिंबोरे आहेत ते भेटतात ते बघूया. तर आपल्या सोबत आहे व्हिडिओग्राफर विकास वाघमारे. तर त्याला आपण आता शूट मध्ये येणार. हे बघा शूट साठी खास माणूस मागा विकास वाघमारे. चला
लावून दे.
ये विकास हा एक दिवस सगळा पण यामध्ये हो बघा गोयता धरला काय माणूस गोयता गोयता
और
इतो वाचलं का
हे बघा पहिलेच भेटले आता शे बोनी.
चला
हा माझी इथं यांका
वाचून लागलं.
उलटा दिसतो लागला.
पहाड
लगेच बरोबर एकदम जवळ मोबाईल. अरे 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 ए पलतो पलतो काय लागेल.
माझ्या हातून पळतोय ते.
<laughs>
तिले सगून वाट्या. अरे हो.
बोला मुरताल
पळशील.
मित्र मी पकडलाय पंचवीस.
ते समजा का? अच्छा.
माझ्या
हे तर ठाकरे मग उकळे.
माझा नाश्ता करत काय पोला
पोला पोला खांद्यावर मार आता. आता गडू पाणी करत जाऊन तर खतरनाक.
खांदावर मारे, खांद्यावर भंगाचं नाही. हा
मित्र हे बघा,
हे बघा कांबळा.
सर्प भेटला आपल्याला, जाऊ दे त्याला त्याच्या घरी. आता आपण चाललो आपल्या घरी.
कायला जाम चावत
अरे दादा सारा ये. हा.
तर मित्रांनो आता आपण आलोय घरी. तर बघू शकता आपल्या भूल पडलेली, दोन तास आपण त्या जंगलामध्ये भटकत होतो, कसा तरी आता निघालो बाहेर. तर आता घरी कसा बरा वाटतं जरा आल्यासारखा. तर आता चिंबोऱ्या बा आपण किती पकडल्यात. चला विकास भाऊ,
होते.
तर आपल्या आता विकास भाऊ चिंबोऱ्या दाखवत आहे.
तर चिंबोरा काम पक्की
चिंबोऱ्या बिग साईज मध्ये भेटले आपल्याला. आणि अजून एक आहे दोन.
काम पच्चीस निघणे.
तर मित्रांनो जर आपली व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब नक्की करा. आपल्या शूट मारा जास्त भेटला नाही पाऊस असल्यामुळे, आणि आपल्या भूल पण आता पडलेली, आता जरा बारा रिलॅक्स वाटतंय. तर आता आपण निवांत घरी जाऊन झोपणार आहोत. चला बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.